हॅलो, नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता सकाळचे 10:30 वाजले आहेत. आज मी व्हिडिओला लेट सुरुवात करत आहे, कारण आज खूप अशी कामं होतं. सकाळ सकाळी अर्णवचं स्कूल होतं, फौजी ड्युटीला गेले, खूप अशी कामं होतं, त्यांना सर्वांना आवरलं. त्याच्यानंतर घरातली पण थोडीफार कामं आवरली. आणि आज छान ऊन पडलं आहे, असं वातावरण एकदम प्रसन्न होतं. सकाळ सकाळी खूप छान वाटलं. काल पूर्ण दिवस ऊन पण पडलं नाही जास्त आणि असंच बोरिंग दिवस गेला. संडे होता पण छानच वाटलं नाही, जास्त मुलांना खेळायला मिळालं नाही. संध्याकाळी 4:30च्या नंतर ऊन आलं होतं, दिवसभर ऊन आलं नाही. आणि आता इथं चाललंय कुणालचं खेळायचं. कुणाल उठला, छान नाश्ता झाला, माझा पण नाश्ता झाला. आता मला झाडू पोछा वगैरे राहिलं आणि बाकी सगळं आवरलं आहे मी. चला मग आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज काय विशेष आहे दाखवते, आजचं माझं रुटीन काय काय आहे दाखवते. चला मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. आणि माझा कुणाल काय करतोय दाखवतो तुम्हाला. कुणाल छान असं नाश्ता वगैरे झाला, ब्रश वगैरे करवला, हातपाय धुतले आणि आंघोळ वगैरे बघीन दुपारी घालीन, कारण आता सकाळ सकाळी त्याला आंघोळ घालायला नको वाटतं. आणि आता बघा इथं छान त्याचं खेळायचं चाललंय. थोड्या वेळ त्यानं TV वगैरे पण बघितली आणि आता खेळायचं चालू आहे. आणि ऊन पडले, थोड्या वेळाने त्याला मी बाहेर पण सोडीन खेळायला. अजून कोण आलं नाही खाली खेळायला, तर एकटा खेळायला पण बोर वाटतं त्याला. मी म्हटलं तुझे फ्रेंड वगैरे आली ना मग तुला खेळतो, खेळायला सोडतो. आणि बघा इथं छान खेळायला लागलाय. आणि छान खेळत असला ना मग मला पण कामं करायला काय वाटत नाही. कधी कधी नुसता किरकिरी करतो तर मला मग कामं पण होत नाहीत. आणि आता इथं बघा छान खेळायचं चाललंय त्याचं. बाबा बाय कर चला. आणि चला मग आता कुणालला खेळून दे, मी माझी घरातली बाकीची कामं आवरतो. आणि आज थोडं लेटच चाललंय काम, कारण लेटच होते थोडं रोजच्या रोज, कारण थंड असल्यामुळं ना पटपट कामं सुचत नाहीत. खूप म्हणजे विचार करतो की आता हे करूया ते करूया, आणि थंडी वाजायला लागली की सगळीच कामं त्याच्यात राहतात. तर चला मग आता आज कपडे वगैरे जास्त नाहीत, कारण काल कपडे धुतलेले अजून सुकली नाहीत, तेच मी सगळे नेऊन उन्हात टाकीन. बाकी थोडीफार कपडे आहेत ते धुवून टाकीन. सगळा झाडू वगैरे मारतो, छान पोचा वगैरे मारतो, एकदम घर क्लीन करतो. त्याच्यानंतर बघूया मग रुटीन काय आहे ती. चला मग. आणि आज बाहेर ऊन पडलंय ना, तर हे उन्हात टाकायचं आहे, कारण हे उन्हात टाकणं खूप गरजेचं आहे, कारण थंड पडतं ना, तर उन्हात थोडंसं टाकलं ना छान वाटतं. आणि आज ऊन पडलंय छान, त्यामुळे म्हटलं चला उन्हात टाकूया. आणि या दोन्ही कंबल मला नेऊन उन्हामध्ये टाकायचं आहे. थंडीच्या दिवसात सगळीकडे ना कंबल्स वगैरे बाहेर दिसणार, ऊन पडलं ना सगळे लोक बाहेर टाकतात, कारण थंड वातावरण एवढं असतं ना की उन्हात टाकणं गरजेचंच आहे. चला मग आज माझे कपडे पण जास्त नाही, तर म्हटलं यांना आज उन्हात हे काम आज करते मी. छान यांना ऊन लावते थोडंसं. गाद्या वगैरे पण टाकायच्या होत्या, पण मला एकटीला उचलत नाहीत गाद्या, फौजी पण नाहीत, तर म्हटलं चला राहून दे गाद्या वगैरे, हे कंबल्स वगैरे आहे ते तरी उन्हात नेऊन टाकते.
आता थोडंसं तयार होऊन आम्ही कॅन्टीनमध्ये चाललो आहे. आणि लई दिवसातनं डोक्याची टोपी वगैरे काढली ना, खूप छान फील होते, कारण 24 तास ती टोपी घालून घालून ना असं डोकं इथं दुखायला आले. मग काय करणार, थंडीच एवढी आहे तर घालावीच लागते.
थंडीच एवढी आहे तर.
हां बघा कुणाल पण सांगतोय. आणि आता ना मला कॅन्टीनला जायचं आहे, बाहेर थोडंसं ऊन आहे, तर म्हटलं चला आज टोपी वगैरे राहून दे घालायची, असंच जाऊया. बघूया आता बाहेर गेला वारं वाटलं तर आणि टोपी घालावी लागेल, कारण कानात जर वारं गेलं ना परत सर्दी वगैरे येते आणि पूर्ण डोकं दुखतंय, त्यामुळे टोपी घालणं खूप गरजेचंच आहे.
थंडी नाही येत. हा तर टोपी घालायचंच गले जात.
आणि याचं मध्ये मध्ये बोलायचं चालू आहे बघा. चला मग जाऊया, मला आज कॅन्टीनला जायचं आहे माझ्या कुणाल शांत.
हा जायला चला.
आणि मला ना कॅन्टीनला जायचं आहे, माझी फ्रेंड वगैरे फोन केला होता, बोलले आपण कॅन्टीनला जाऊया आज. तर म्हटलं चला मला पण थोडंफार सामान आणायचं आहे, काय काय घरातल्या गोष्टी आहेत त्या संपल्या आहेत, तर चला म्हटलं जाऊन येऊया कॅन्टीनमध्ये. आता बघूया किती गर्दी वगैरे आहे, त्याच्यानुसार थांबायचं. जास्त जर गर्दी असेल तर नाही थांबणार, कारण तो जेवण बनवायचं पण टाईम झाला आहे. कॅन्टीन लांब नाही, जवळच आहे, तर म्हटलं चला जाऊन येऊया, असलं सामान तर घेऊन येऊया. चला मग तुम्ही पण. आणि कॅन्टीनमध्ये व्हिडिओ नाही बनवू शकत, कारण आर्मी एरियामध्ये आहे आणि आर्मीचे कॅन्टीन आहेत, त्यामुळे तिथं व्हिडिओ बनवणं अलाउड नाही. तर काही हरकत नाही, मी आल्यानंतर काय काय सामान आणलं तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन, दाखवीन मी काय काय घेऊन आली आहे. चला मग जाऊया आपण. आणि चला मग जाऊया आपण आता.
खाना होगा.
आणि थोडीशी कपडे होती धुतलेली, ती पण म्हटलं उन्हात घालावी. आज काही जास्त नाही, थोडीशी धुतली, कारण काल एवढी सगळी धुतल्यात ना, त्यामुळे चला मग. आणि बघा एवढी सगळे आज कपडे उन्हात घातले आहेत.
कितना होगा?
आता कोण नाही ना खेळायला, तुला कॅन्टीनला नाही का यायचं?
मागलं एक मिनिटानं येणार.
मी जाऊ का मग पुढं? चल मी जातो बघ. आणि माझी इथं फ्रेंड येणार आहे, तर आम्ही थांबलोय.
ही काय आहे?
आणि आता इथं माझी फ्रेंड वगैरे आली होती आणि आता आम्ही निघालो होतो कॅन्टीनमध्ये. तर चला मग आता जाऊया कॅन्टीनला आपण. आणि कॅन्टीन जास्त लांब नाही, थोड्याच अंतरावर आहे. तर चला मग पटपट जाऊया आपण. आणि आता इथं बघा आमचं चाललं होतं हळूहळू जायचं, कारण ताईंच्याजवळ छोटं बाळ आहे ना, तर म्हटलं चला हळूहळू जाऊया. आणि कुणालचं पण चाललं होतं काही ना काहीतरी इकडे तिकडे पळायचं. तर चला आता कॅन्टीनमध्ये जातो आम्ही. आणि ना आम्ही कॅन्टीन सामान घेऊन घरी आली आणि व्हिडिओ बनवायला काही झालं नाही, कारण तिथं कॅन्टीनमध्ये व्हिडिओ बनवायला अलाउडच नव्हतं. तर म्हटलं चला काही हरकत नाही, राहून दे. आणि येताना सामान माझ्याजवळ एवढं जास्त होतं की मला व्हिडिओ बनवताच आला नाही. तर चला मग मी दाखवत तुम्हाला मी काय काय सामान घेऊन आली. तर हे बघा मी तेल घेऊन आली 5 किलो. थांबा साईड इकडे बस, त्या साईडला सरक सरक तिकडं.
आणि हे 5 पॅकेट आहे. केन पण मिळतं, पण केन माझ्याकडे आहेत भरपूर आणि मग ते काय करणार, असंच वेस्ट होत आहेत. तर म्हटलं चला पॅकेट ठीक आहे, 1-1 किलो जसं पाहिजे तसं ना पॅकेट वतता येते केनमध्ये. कुणाल सर तिकडे बाबू शांत सर. तरी 5 किलो तेल आणलं आहे, मला महिन्याला लागतं, थोडंफार कमी पण लागतं, कधी कधी देवाला एक पॅकेट ठेवते 1 किलोचं, आणि 4 किलो मला महिन्याला लागतं, कारण काय नाही का ते तळायचं राहतं. अन्नाचा डबा आहे म्हटल्यावर कधी पुरी भाजी कधी काय नाही काय तर चालूच राहतं. तर हे 5 किलो तेल आणलं आहे. आणि बाकीच्या पण काय काय गोष्टी आहेत दाखवतो मी तुम्हाला. आणि हे एक बोरमिठा पोरांना दुधातून मी बोरमिठा देते, तर ही एक आणला आहे. आणि या समोरच्या एक ताई आहे, त्यांच्या मुलांना पण पाहिजे होतं तर त्यांनी मागवलं होतं, ते एक आणलं आहे. आणि लॉटी चॉकोपाय मुलांना खाण्यासाठी, कारण इथं दुकान वगैरे जवळपास नाही आणि असलं तरी पण आज त्यांना सवय नाही जास्त दुकानला वगैरे जायची. कुणाला तर माहीत पण नाही की दुकानात जायचं पैसे देऊन खाऊ असं त्याला काय माहीत नाही जास्त. अर्णव कधी कधी जातो, तर घरातच सगळ्या गोष्टी खाण्यासाठी आणल्या ना, मग मुलं कसं घरातल्या घरात मी देतो त्यांना. तर हे एक आणलं आहे. आणि हे कॅडबरीचंच पॅकेट आहे, कधी कधी तरी देतो, रोज रोज देत नाही. कधी वाटलं मुलांना की मम्मा खाऊ दे तर देते मी कधी कधी तरी. आणि ही ओरिओ चॉकलेटची 2 बिस्किट आहेत पॅकेट. आणि कधी कधी चहातनं वगैरे बिस्किट मागतात मुलं, तर ही कुठले मॅरीगोल्डची बिस्किट आहेत, ही मी आणली आहेत 2 पॅकेट. आणि सॉसची एक बॉटल, कारण सॉस पण खूप गरजेचा आहे. कधी कधी अर्णवला आलू पराठे वगैरे असतात ना, तेव्हा सॉसच लागतो टिफिनला न्यायला. दही वगैरे नेत नाही, कारण असंच थंडीचे दिवस आहे, दही वगैरे दिल्यावर आजारी पडतील, खोकला विकला येतो, मग मी सॉसच देते. तर सॉस हा खूप गरजेचा आहे, तर सॉस पण मिळाला मला. आणि असं काही नाही की कॅन्टीनमध्ये सगळ्या गोष्टी मिळतात, ह्या असल्याच गोष्टी मिळतात, असं तांदूळ डाळी हे असलं काही इथं कॅन्टीनला, कपडे म्हणा असल्या काही गोष्टी इथं कॅन्टीनला मिळत नाही. हे असं मिळतं जे मुलांचं स्नॅक्स नाही खायच्या गोष्टी ह्या जास्त प्रमाणात कॅन्टीनला मिळतात. वेगवेगळे प्रकारचे नमकीन्स वगैरे, बिस्किट वगैरे नाही आता, आणि बिस्किट वगैरे खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट पण बघायला मिळतात. पण डाळी बिळी हे सगळं असं मिळत नाही काही. हे सगळं आम्ही बाहेरनं किराणा स्टोअर आहे तिथूनच घेतो. आणि एक पास्ताचं पॅकेट आणलं आहे, म्हणजे कुणाला आवडतं स्पेशली. आणि आज कुणाल बरोबर आला होता तर म्हटलं मम्मा घे, मी जास्त आणत नाही, मी कधीतरी मॅगी बनवतो, पण मॅगी काही मिळाली नाही. ते एक पास्ताचं पॅकेट घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर हे स्क्रब आहेत, आपल्याला भांडी वगैरे घासण्यासाठी लागतात, तर हे मी 3 स्क्रब आणले आहेत. आणि हे गुलाबजामुनचं पॅकेट कधीतरी बनवायचं असेल तर लगेच घरच्या घरी बनवू शकतो आपण, तर पॅकेट आणून ठेवते मी, कधी मनात आलं तर बनवायला होतं.
आणि हे दोन पार्लेजी बिस्किट आणले आहेत, मला हे जास्त आवडतात त्यामुळं दोन आणलेत. आणि हे बोरबॉल आणि जास्त करून खाण्याचं सामान आणलंय, बाकी घरातल्या काही वस्तू नाही, खाण्याचं सामान जास्त आहे. आणि हे लक्स दोन साबण आणले आहेत, ते लक्स आहे ते दोन. आणि हे कपड्याचे दोन साबण, कारण माझ्याकडे शिल्लक आहेत साबण त्यामुळे जास्त काही आणलं नाही, दोनच घेऊन आले आहे. किरण बघू ते. आणि हे तेलाची एक बॉटल आहे, पॅराशूट तेल आहे, आपल्याला लागतंच रोज. आणि हे अगरबत्ती धूप वगैरे आपल्या मंदिरासाठी लागतो धूप वगैरे, तर हा धूप आणला आहे. तर बघा या सगळ्या एवढ्या गोष्टी मी घेऊन आलो आहे कॅन्टीनमधून. आणि हे डेअरी मिल्क एक कॅडबरी, बस एवढ्याच गोष्टी आहेत. आणि ह्याचेच 2000 बिल झालं आहे. तर फौजींचे आम्ही आज खूप असे पैसे उडवले आहेत, कारण तेल खूप महाग असल्यामुळे तेलाचंच जास्त झालं असतील. आणि बाकी हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचे तर पैसे होतातच. तर फौजींना आता सांगितलं नाही, फौजी गेल्या ड्युटीला, कार्ड वगैरे घरी होते माझं, मी जाऊन कॅन्टीनचं सामान आणलं आहे. तर आज मी फौजींचे खूप असे पैसे उडवले आहेत, पण मी माझ्यासाठी तर काहीच नाही, सगळं मुलांसाठी वगैरे लागणाऱ्या गोष्टी सगळ्या घेतल्या आहेत, कारण गरजेचं आहे, खायला वगैरे तर लागतंच मुलांना. आणि मलाच दमवत असतात घरी, स्कूलवरून आलीत कुठून खेळून आलीत की मम्मा खाऊ दे खाऊ दे, तर घरात असलं ना तर कसं लगेच त्यांना द्यायला येतं. तर चला मग बघा आजची माझी ही शॉपिंग आहे कॅन्टीनची. आणि जास्त काय नाही, थोडंच आहे, तरी पण अजून काय काय गोष्टी कमी आहेत, तर परत सामान आल्यानंतर आणेन. कारण मला भांडी घासायचा साबण एक मिळाला नाही, परत हँडवॉश लिक्विड डेटॉल वगैरे लागतं ते पण नाही मिळालं. आणि बाकीच्या अशा काय काय गोष्टी आहेत, स्क्रब ग्रीन कलरवाला स्क्रब आहे भांडी घासायचा तो पण नाही मिळाला. अशा आणि छोट्या मोठ्या गोष्टी होत्या त्या पण नाही मिळाल्या. बघूया आता सामान थोडंफार नव्हतं कॅन्टीनमध्ये, जेवढं आहे तेच होतं. नंतर आल्यानंतर मी जाईन आणि बाकीच्या गोष्टी पण घेऊन येईन. चला मग आता हे सगळं ठेवते आणि मला दुपारचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि आज फौजींना यायला अजून टाईम आहे, आता 12:15 वाजल्यात, तर अजून आहे टाईम, थोडा वेळ बघेन उन्हामध्ये जाऊन वगैरे बसेन. चपातीची कणिक वगैरे मळून ठेवली आहे, त्यामुळे जास्त काही टेन्शन नाही. चला मग. नाही तर बघा कुणाची मस्ती चालू आहे काही ना काहीतरी. आता ना माझ्या मैत्रिणी वगैरे खाली आल्यात उन्हामध्ये बसायला, आवाज देत आहेत, तर चला आपण पण जाऊया थोड्या वेळ उन्हामध्ये बसूया. थोडासा टाईम आहे, जास्त नाही, 10 मिनटं बसीन आणि लगेच येईन. चला छान वाटतं, सगळे असले ना छान वाटतं. चला मग. आणि चला मग आता जाऊया आपण उन्हामध्ये. आणि सगळे आवाज देत होते की या लवकर बसायला, कारण सगळ्यांना थोड्या वेळानं घरी जायचं होतं, स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. आणि आता थोडं टाईम असतं सर्वांच्या जवळ की थोडं उन्हामध्ये बसायला. नंतर परत फौजी वगैरे येतात ना, त्यामुळे जेवण वगैरे द्यायचं, जेवण बनवायचं, मुलं पण येतात स्कूलमधून, त्यामुळे खूप अशी कामं असतात. तर चला बघा इथं तर आता आमचं सर्वांचं निवांत आपलं चाललंय, गप्पा मारायचं, उन्हामध्ये बसायचं. आणि उन्हात बसायला तर खूपच छान वाटतं, खूप म्हणजे खूपच. आणि उन्हातनं उठून घरी जायचं म्हणजे खूपच जीवाला येतं, कारण वाटतं अजून थोडा उन्हात बसावं. चला मग आम्ही आता गप्पा मारत मारत छान उन्हाचं मजा घेतो.
उन्हात ना थोडा वेळ बसलो आणि चला आता स्वयंपाक बनवूया.
2 मिनिट नहीं डालो.
जास्तच वेळ बसलो कारण सगळी बोलत बसलीत ना, निघायला म्हणजे नकोच वाटतं, अजून बसूया. आणि छान ऊन पण पडलं होतं. कुणालचं काही अजून यायला नाही म्हणतो, थोडा वेळ खेळतोय. कुणाल ये बाबू, चल.
ओके.
चला मग आता जाऊया. आता स्वयंपाक पण बनवायचा आहे, कणिक वगैरे मळले. चला बघूया आता, पटपट बनवते काय काय. आणि उन्हातनं वर आलं ना मग घरात आलं लय कसं तरी होतं वाटतं आणि थोडं. आणि चला मग आता दुपारच्या जेवणाला सुरुवात करूया. मी एका साईडला भात लावला आहे आणि सकाळी मी अर्णवला आलू पराठे वगैरे दिले होते टिफिनला, थोडंसं अजून शिल्लक आहे, तर म्हटलं चला आता पण बनवते आलू पराठेच, कारण स्टफिंग वगैरे परत खराब होऊन जाईल. तर म्हटलं आहे तर लगेच बनवून टाकते. आणि थोडंसं मी आता डाळ वगैरे बनवीन भाताबरोबर खायला आणि आलू पराठेबरोबर दही वगैरे देईन, कारण आज ऊन पडले तर थोडंसं दही देते मुलांना, कारण आलू पराठ्यासोबत दही खूप छान लागतं. पण वातावरण असं असतं तर मी देत नाही त्यांना. चला मग आता पटपट मी बनवते आलू पराठे छान. आणि चला मी आता छान आलू पराठे बनवले. हे बघा, असे मस्त मस्त छान छान आलू पराठे बनवले आहेत. चला आता मी कुणाला देते खाण्यासाठी, कारण फौजींना यायला अजून टाइम आहे, त्याला भूक लागली आहे. तर मी पहिले त्याला देते, त्याच्यानंतर मी आणि फौजी आणि अर्णव पण खाईल. अर्णवला अजून वेळ आहे, अर्णव तर 3 वाजता येतो. फौजी येतील थोडा वेळ, तोपर्यंत कुणाला देते.
भाई लोग.
आणि एकदम टेस्टी दही आणि आलूचे पराठे खूप टेस्टी लागतं. कुणाला तर दही खूपच आवडतं, त्यामुळे आज खुश होणार आहे दही वगैरे मिळालं तर. चला मग त्याला आता मी देते पटपट खायला आणि बाकीचा इथला पसारा पण आवरते.
दही कुठे आहे? दही कुठे आहे?
बघ आज दही दिले आणि दह्याचं नाव घेतल्या घेतल्या लगेच इथं कृणाल हाजीर. हात हात धुवून घे पहिलं, हात धुवून घे.
हात धुले पण.
धुतलं. आणि ना आता इथं आमचं सर्वांचं जेवण झालं आहे आणि आता कृणाला झोप आली आहे. आणि जे कंबल वगैरे आहेत ना ते मी उन्हामध्ये टाकले होते आज सुकाला, तर चला ते घेऊन येऊया, कारण त्याला त्याच्याशिवाय झोप येणार नाही. कारण म्हणजे रूममध्ये तर थोडी थंडी आहे, बाहेर ऊन आहे कडक, पण घरामध्ये थोडी थंडी आहे, तर त्याला ते कंबलच पाहिजे, मगच झोपणार म्हणतोय. चला मग आपण घेऊन येऊया. चला मग आता मला कृणालला झोपवायचं आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बाहेर कुठं जाता येत नाही, त्यामुळे तुम्हाला वेगळं काही मला दाखवता येत नाही. खूप असं वाटतं बाहेरलं काहीतरी दाखवावं, पण फौजींना टाईम नाही आणि मी एकटी कुठं बाहेर जाऊ शकत नाही. आणि क्वार्टरच्या बाहेरलं पण काही नाही दाखवू शकत, जे आहे ते क्वार्टरच्या आतमधलेच दाखवू शकते. तर बघूया काय नवीन असेल तर मी दाखवीन नक्की. आणि आता मला कुणाला वगैरे झोपवायचे आहे, भांडी वगैरे साफ करायचे आहेत. चला मी पहिले त्याला झोपून घेते, तोपर्यंत अर्णव पण येईल स्कूलमधून. मग अर्णवला जेवायला द्यायचं, त्याला गरम गरम चपाती पण बनवीन, कारण चपाती बनवून ठेवली ना खूप थंड होते, मग त्याला खायला नको वाटतं. तर चला आता ह्याला झोपवायचं आहे मला. त्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. Okay bye, जय महाराष्ट्र. बोलो.
जय महाराष्ट्र.
आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. बाय.